नमस्कार, मी श्रुतिका गावंडे. आपण पाहत आहात विदर्भ न्यूज 365. महिला विशेष या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे सिमा जाधव, नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतच्या नगरसेविका तसेच काँग्रेस महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष. ताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे विदर्भ न्यूज 365 मध्ये.
नमस्कार. Thank you.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आमच्या प्रेक्षकांना आपली ओळख करून द्या.
मी नांदगाव खंडेश्वर येथील नगरपंचायतमध्ये नगरसेविका म्हणून कार्यरत आहे. याच्या पहिले माजी बांधकाम सभापती आणि तालुकाध्यक्ष काँग्रेस महिला आघाडीची.
हे सगळे पदभार तुम्ही म्हणजे जबाबदारी तुम्ही केलेली आहे, सांभाळलेला आहे.
स्वतः सांभाळल्या सगळ्या. हां.
आणि ताई, राजकारणात तुमचा प्रवेश कधी झाला?
माझा 2016 रोजी म्हणजे मी नगरसेविका निवडून आली तेव्हापासनं कार्यरत आहे. आणि याच्या पहिले माझं जिजाऊ ब्रिगेड हे त्याच्याशी सखी मंचाशी वगैरे संलग्नित होती मी.
अच्छा, मग कधी असं वाटलं होतं की आपण राजकारणात जाऊ, राजकारण कुठेतरी सुरू होईल आयुष्य?
हां, ते माझ्या घरूनच, माझ्या सासऱ्यांपासूनच आमच्या घरात राजकारण चालत आलेलं आहे.
अच्छा.
याच्यापूर्वी 5 वर्ष माझे मिस्टर होते नगरसेवक आणि त्याच्यापूर्वी माझे सासरे त्यांनीच म्हणजे विधानसभेला वगैरे उभे होते, आमदारकीला वगैरे.
म्हणजे एकंदरीत तुमच्या सासरची जी मंडळी होती ती राजकारणात होती, पार्श्वभूमी तुम्हाला लाभली होती.
हां, सगळे राजकारणी. हां हां हां
मात्र जेव्हा तुम्ही राजकारणात यायला निघाला तेव्हा तुम्हाला कुठेतरी एक महिला म्हणून मागे खेचल्या गेलं की महिला आहे तर राजकारणात कसं जायचं?
हां, असं नाही, घरच्या लोकांनी कधीच मागे नाही खेचलं.
हां
माझ्या मिस्टरांनी, माझ्या सासऱ्यांनी मला सपोर्टच केला नेहमी.
हां. मात्र समाजातून तुम्हाला सपोर्ट होता?
आणि समाजातून आता कॉलेजमधनंच मी म्हणजे इलेक्शनला वगैरे उभी राहिलेली आहे.
अच्छा.
माझं म्हणजे डबल MA झालं आहे. म्हणजे लग्नाच्या पहिले मी फक्त सोशॉलॉजीत MA केलं होतं. माझ्या सासऱ्यांच्या सपोर्टमुळे, घरच्या लोकांच्या याच्यामुळे मी लग्न झाल्यानंतर मराठीत पुन्हा MA केलं.
अच्छा, म्हणजे शिकण्यावर काही पाबंदी नव्हती.
नाही नाही, माझ्या घरात मला म्हणजे हे सहकार्यच मिळालं नेहमी शिकण्यासाठी, हां, बाहेर निघण्यासाठी.
लग्न झाल्यानंतरही तुम्ही शिकण्यासाठी पण आणि बाहेर निघण्यासाठी पण. आणि बालपण कसं होतं मग? माहेरची मंडळी कशी होती?
बालपण माझं म्हणजे आमच्याकडे आम्ही दोघीच बहिणी आणि आमचे वडील नोकरीवाले, त्याच्यामुळे आम्हाला घरात सगळं छोटंसं कुटुंब आणि सगळ्या सवलती मिळाल्या, सगळं काही व्यवस्थित झालं. असं कुठलेच बंधनकारक असं काहीच नव्हतं.
आणि जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये होतात तेव्हा नक्कीच राजकारणात तुमचा इंटरेस्ट होता म्हणून तुम्ही इलेक्शन वगैरे केलं, पण आणखी काय गोष्टी आवडायच्या तेव्हा?
त्याच्यामुळे हां, मला कसं, मी शहरात लहानपणापासून मोठी पूर्ण शहरातच झाली, नागपूरमध्ये. माझं बालपण तिथेच गेलं, शिक्षण, युनिव्हर्सिटी वगैरे सगळं तिथेच झालं. आणि त्याच्यानंतर मला म्हणजे लग्न झाल्यानंतर मी खेड्यात आली, एकदम तालुक्यात.
अच्छा. हां हां
त्याच्यामुळे पहिले पहिले मला थोडं कठीण गेलं, घराच्या बाहेर नाही निघणं आणि घरात राहणं वगैरे.
हां हां हां.
पण त्याही सगळ्या चला आपण एक महिला आहो, आपल्यावर जबाबदाऱ्या आहे घरच्या, ते सगळं मी व्यवस्थित पार पाडलं.
ते जुळवून घेता आलं सगळं.
आणि हळूहळू मग ते राजकारणात थोडासा इंटरेस्ट होत गेला. पहिले अंगात रक्तात होतंच ते, मग ते कर्मात आलं. <laughs>
आणि सपोर्ट मिळाल्यामुळे ते आणखीनच तुम्ही करू शकला चांगल्या पद्धतीने.
आणखीच हां, करू शकली. हां.
मग कुठेतरी असं वाटतं की स्त्रियांना घरच्यांचा जेव्हा सपोर्ट असतो तेव्हा स्त्री सहजपणे बाहेर निघू शकते, काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकते.
हां, ते तर आहेच. घरच्यांचा सपोर्टही महत्त्वाचा आहे आणि जर घरच्यांचा सपोर्ट नसला तर तिला पहिलेच समाजाचा संघर्ष करावा लागतो आणि जर घरच्यांचा सपोर्ट नसला, घरातही संघर्ष, त्याच्यामुळे तिला डबल संघर्ष करावा लागेल.
हो.
म्हणून माझ्या मते तरी घरच्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे.
आणि असं म्हटलं जातं की स्त्री आणि ॲडजस्टमेंट यांचं खूप जवळचं नातं आहे, की स्त्री म्हटलं की तिला ॲडजस्टमेंट करणं आलं.
जवळचं नातं आहे, बरोबर. ॲडजस्टमेंट करावंच लागते.
तर तुमच्या आयुष्यात असं कधी करावं लागलं तुम्हाला?
हां, मला खूप वेळा करावं लागलं. काही काही गोष्टी म्हणजे घरच्यांसाठी ज्या घरी पटत नव्हत्या, त्या आपल्या मनाविरोधात जरी असल्या तरी म्हणजे करावं लागल्या त्या गोष्टी.
आणि बरेचदा आपली काही इच्छाही असली काही करण्याची तरी घरच्यांना आवडत नाही किंवा समाज काय म्हणेल, मग कुठेतरी मन मुरगळावं लागलं.
हां. समाज काय म्हणेल, हां. मुरगळावं लागलं.
आणखी काय वाटतं की स्त्रियांना जर बाहेर निघायचं आहे, स्त्री सशक्तीकरण जर करणे गरजेचं आहे, तर काय व्हायला पाहिजे?
स्त्रियांना कसं, आपण आपल्या मुलींना जेव्हा जन्म देतो तेव्हा आपण आपल्या घरात एक मुलगी आली बा, आपण जसं जगत आलो, म्हणजे आपण ज्या याने जगत आलो तसंच आपण आपल्या मुलांना न घडवता आता जे समाज जो ज्या स्तरावर चाललेला आहे त्या लेवलनी आपल्या मुलींनाही आपण पुढे जावं असं आपल्या मला तरी वाटते. माझ्या मुलीला मलाही आता 19वर लागलं, माझी मुलगी BTech second इयरला आहे. तर मी माझ्या मुलीला कुठेही असं कमी लेखत नाही. तिने तिच्या मनाप्रमाणे तिने जे म्हटलं ते. पण अशा काही काही अशाही गोष्टी आहे समाजात किंवा मुलींच्या अगेन्स्ट असतात, त्या गोष्टी मग काही काही ठिकाणी थोडंसं म्हणजे मुलींना विरोधही करावा लागतो.
विरोध होतो. आणि आत्ताची जी अवस्था आहे आपण बघत आहोत की मुलींना म्हणजे आपण पोटात तरी बेटी बचाओ बेटी पढाओ हे जरी सुरू असलं, मात्र ती मुलगी समजा जगली, नंतर वाढली, शिकली, तरी तिच्यावर अन्याय अत्याचार होतोय, कोणी जाळतंय, कोणी ॲसिड टाकतंय, तर याबद्दल काय वाटतं?
हां, बरोबर.
समाजाची जी ही क्रूरता आहे.
समाजाची जी क्रूरता आहे ती तर आता पहिले पुरातन काळापासूनच चालत आली आहे, पण आता आपण म्हणतो की जग 21व्या शतकाकडे चाललेलं आहे बा, तर मग त्या मानाने आपण, मला तरी वाटते का आपण स्त्रिया मागेच आहोत. आपण आपल्या घरूनच त्या गोष्टीला आपल्या मुलांनाच प्रोत्साहन दिलं पाहिजे, आपल्या मुलींनाच. आपल्या मुलांना, आपले मुलं जेव्हा बरोबरीचे होतात तेव्हा आपण आपल्या मुलांवर ते संस्कार घातले पाहिजे की जे आपण आपल्या आई बहिणीकडे घरी ज्या दृष्टीने पाहतो तसं बाहेर समाजातही त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे मुलांनी आणि मुलींनी पण.
बरोबर आहे. जसं हां.
मुलींनी पण आपण आपल्यावर जो अन्याय होतो आपण सहन करतो, तो सहन नाही केला पाहिजे आणि बाहेरच्यांवर जो अन्याय झाला त्याच्या विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे.
बऱ्याचदा मुली सतर्कतेमध्ये कुठेतरी कमी पडतात आणि जेव्हा त्यांच्यावर अन्याय होत राहतो तेव्हा त्या सहन करतात. तर तुमचं असं म्हणणं आहे की ते सहन करायला नको, बोलणं शिका.
सहन करायला नको. हां, बोलणं शिका. आपल्या मनातला सगळा रागद्वेष आहे तो सगळा बाहेर काढून टाका, म्हणजे तुमच्या मनात काही क्रूरपणा राहणारच नाही. त्याच्यामुळे अशा समाजात घटना घडणारच नाही, मला तरी असं वाटतं.
आणि आपण पाहतो की अनेक स्त्रिया असतात ज्यांच्या अंगी काही गुण असतात, काही करण्याची जिद्दही असते, मात्र त्या घराच्या बाहेर पडू शकत नाही. त्यांना काय
हां, तेच. मी प्रत्येक ठिकाणी महिला मेळाव्यात वगैरे मला बोलावतात, खूप ठिकाणी मी जाते. मी तिथे तेच सांगत असते त्यांना की बुवा तुमच्या प्रत्येक स्त्रीमध्ये एक काहीतरी सुप्त गुण असतो आणि त्यांनी तो आपला लपवायला नको, आपला तो चार चौघात जाऊन बाहेर काढायलाच पाहिजे. जर तो त्यांचा गुण आपण बाहेर काढला नाही तर मग त्या महिलेला काय तसंच चूल आणि मूल करता करता जगा आणि मरा. माझ्या मते तरी या गोष्टी.
आणि तुम्ही एवढ्या ठिकाणी काम केलेलं आहे, एका पक्षामध्ये काम केलं आहे, आज तुम्ही नगरसेविका म्हणून काम करतायत, संभाजी ब्रिगेडमध्ये तुम्ही काम केलं आहे, तर यामध्ये सगळं काम करत असताना कुठेतरी महिला म्हणून डावलण्याचा प्रयत्न झालाय का? कारण की बरेचदा आपण आपली जी संस्कृती आहे ती पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि इथे महिलांना कमी लेखलं जातं, तर असा कधी अनुभव आला?
हो, आला मला नगरपंचायतमध्ये तर खूप अनुभव आला. माझ्याच म्हणजे माझ्याजवळ बसणाऱ्याच माझ्या कलिगांनीच मला खूप वेळा डावलला एक महिला म्हणून की बुवा ह्या मला, मी जेव्हा बांधकाम सभापती झाली तेव्हाही माझ्या विरुद्ध पुरुषांनीच म्हटलं तरी चालेल, पुरुषांनी खूप हे केलं की बुवा ह्या नाही झाल्या पाहिजे सभापती. पण मला जे व्हायचं होतं, मला जे करायचं होतं ते मी भांडून वगैरे मी माझा हक्क हिरावून घेतलाच त्यांच्याकडून.
हां. आणि बरेचदा आपण बघतो की जेव्हा महिला काहीतरी करायला जातात आणि पुरुषांना असं वाटतं की ही महिला आपल्यावर वर्चस्व गाजवत आहे, काही पुरुषांना ते सहन होत नाही आणि मग स्त्रियांना त्रास द्यायला सुरुवात होते, तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
नाही होत ना. मला असा समाजात तर असा, आता मी नाव नाही सांगणार, पण मला म्हणजे माझं पद गेलं पाहिजे बुवा याच्यासाठी खूप लोकांनी प्रयत्न केले, खूप आरोप केले, खूप काही काही केलं.
हां.
आता ते काही सांगण्यात अर्थ नाही आहे इथे, पण मी त्या सगळ्यांना म्हणजे हे देऊन, हां, माझ्या याच्या प्रयत्नाने म्हणा की माझ्या बोलण्याने मी त्यांना डावलून पुढे आले.
स्त्रीने कुठेतरी खंबीर राहायला पाहिजे. पुढे आल्या. आणि आणखी काय वाटतं की ज्या स्त्रिया आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल, काय संदेश द्याल?
मला तर हेच म्हणायचं आहे की बुवा महिलांनी त्यांच्यात जे म्हणजे त्यांच्या अंगात जे गुण आहे ते प्रत्येकीने आपले बाहेर काढायला पाहिजे. महिलांनी महिलेसोबत स्पर्धा न करता आपण बुवा सहभगिनी आहो, आपण जी पुढली महिला आहे तिच्यात जे कर्तृत्व शक्ती आहे ती माझ्यातही आहे बुवा, हे धरूनच पुढे चालायला हवं. नाहीतर तिने म्हटलं नाही बुवा ती माझ्यापेक्षा खूप हुशार आहे, ती पुढे गेली, मी नाही जाऊ शकत तिच्या एवढं, मी नाही करू शकत, असं जर म्हटलं तर मग कोणीच काही नाही करू शकत, ती घरातच राहील. म्हणून प्रत्येकीने समोरच्या महिलेसोबत स्पर्धा न करता आपण बुवा आपण दोघीजणी सारखा हो, तिला कमी लेखलं पाहिजे, मी पुढे गेली पाहिजे, हेही करायला नको. म्हणून खांद्याला खांदा लावून महिलांनी सगळं एकत्रित येऊन हे सगळं समाजात ज्या वाईट प्रवृत्ती चालल्या आहे त्याला तोंड द्यायला पाहिजे.
आणि खरं तर समाजात जेव्हा स्त्रिया वावरतात तेव्हा बरेचदा असे अनुभव येतात की स्त्री असल्याचा स्वतःलाच कुठेतरी राग येतो की जर मी स्त्री नसती इथे तर कदाचित हे काम मला करता आलं असतं आणखी चांगल्या पद्धतीने. पण तुमच्या आयुष्यात असा एखादा अनुभव असेल की त्या दिवशी तुम्हाला स्त्री असल्याचा अभिमान वाटला?
मला मी स्त्री असल्याचाच अभिमान आहे मॅडम. मला असं वाटते की मी स्त्री आहे, त्याच्यामुळे मी एका मुलीला जन्म दिला आणि माझी पिढी समोर जाणार आहे आणि माझी पिढी ही माझ्याच पायावर पाऊल टाकून पुढे गेली पाहिजे बा. तिनेही जे मी माझ्या आयुष्यात सगळं केलं ते माझ्या मुलांनी केलं पाहिजे.
हो,
याच्यामुळे मला माझ्या स्त्री असण्याचा अभिमान आहे.
अभिमान आहे. आणि स्त्री म्हणून तुम्ही बाहेर वावरताच, मात्र जेव्हा म्हणजे एका स्त्रीला बाहेर जेवढं करावं लागतं तेवढंच घरातही करावं लागतं.
हां, सुटत नाही.
किचन कोणत्या स्त्रीला सुटत नाही, ती ऑटो रिक्षावाली असो किंवा राष्ट्रपती असो, किचन सुटत नाही. तर तुम्हाला तुमचं मन कसं रमतं किचनमध्ये? तुम्हाला काय आवडतं?
मला माझे सगळे कामं सकाळी, माझ्याकडे कोणतीच मोलकरीण नाही, इवन भांड्याला नाही, धुण्याला नाही, कशालाच नाही, सगळं मी स्वतः करते.
अच्छा, सगळं तुम्ही करता.
आणि माझ्या मुलांचे टिफिन हे ते, माझे मिस्टर शेतकरी आहे, त्याच्यामुळे त्यांचंही सगळं मला, सासूबाई आहे, सासरे आहे, सगळं घरातलं करूनच मी घराच्या बाहेर पडते. आणि माझ्या म्हणजे ॲडजस्टमेंट नाही करते.
हां, हां.
मला जसं माझ्या घरात जसं मॅनेज करून मुलांचे डबे पहिले करायचे ते पहिले करायचं, घराची साफसफाई मग दुपारून करता येईल बा, या दृष्टीने सगळं काम करून मी घराच्या बाहेर.
टाईम मॅनेज करून.
माझ्या घराला मी कधीही कमी लेखलं नाही.
हां, म्हणजे बाहेर बाहेर वावरत असताना कुठेतरी प्रगतीच्या दिशेने जात असताना तुम्ही तुमचं स्त्रीत्व पूर्णपणे जपलेलं आहे, संस्कार कर.
माझ्या घरातही मी जे माझं घर सांभाळूनच मी बाहेर निघाले.
अनेक महिला म्हणतात की जेव्हा आपण बाहेर काम करतो, नोकरी करतो, व्यवसाय करतो, तेव्हा घराकडे दुर्लक्ष होते.
नाही, माझ्या मुलांकडे मी दुर्लक्ष होऊ देत नाही आणि माझ्या घराकडे मी दुर्लक्ष होऊ देत नाही. माझं सगळं घर सांभाळून, माझी मुलं सांभाळून मी माझे बाहेरचे कामही आटोपते.
असं म्हणतात की मुलांचा पहिला गुरु आई असतो. तुमच्या मुलांवर संस्कार करताना तुम्ही कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या?
माझ्या मुलांवर संस्कार करताना मला एक मुलगा एक मुलगी आहे.
तुम्हाला म्हणजे मुलं किती आहे? एक मुलगा, एक मुलगी.
हां, मुलगी BTechला आहे, मुलगा 7th स्टँडर्डला आहे. आणि माझे मुलं म्हणजे आई पलीकडे काहीच नसते त्यांचं.
अच्छा.
हां, आणि वडिलांपेक्षा ते मलाच भीतात दोन्ही.
अरे बापरे!
<laughs> आणि मी जे म्हटलं ते मुलीलाही समजावून सांगितलं, ती पण ऐकते आणि मुलगाही तसाच.
हां. देशात पाहिलं तर तसं पुरुषप्रधान संस्कृती आहे, मात्र तुमच्या घरात तुमचं जास्त चालतं.
नाही, असं वगैरे नाही, पण ते मला त्या घरच्या लोकांना माहिती आहे की बुवा ही घर पाहूनच सगळं कामं करते. त्याच्यामुळे मला कधी घरून असं घरच्या लोकांकडून मला कधीच असं बाहेर निघण्याबद्दल, बाहेरचे कामं करण्याबद्दल प्रोत्साहनच असते नेहमी.
कुठेतरी स्वतःचं महत्त्व तुम्ही तयार केलेलं आहे.
हो, तयार. मी म्हणजे घरात जे स्त्रीला घरातलं जे कर्तव्य आहे ते करणं साहजिकच आहे ना, करावंच लागेल ना. नाही तर आपण घरातलं सगळं टाकून जर बाहेर जातो म्हटलं तर हे योग्य नाही.
म्हणजे कुठेतरी घरातले कामं सगळे करून आटपून आपण बाहेरचेही कामं करतात आणि तेवढं सक्रिय राहतात समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये. आता या सगळ्या गोष्टी करत असताना आणखी काही असा वेगळा छंद तुम्ही जोपासता?
मला तशी वाचनाची वगैरे आवड आहे आणि मी वाचत असते नेहमी, लिहितही असते थोडंफार.
अच्छा.
हां, आणि
लिखाणामध्ये तुम्ही लेख लिहिता, कविता लिहिता?
हो, मी असं म्हणजे माझे जे स्पीच वगैरे आहे बाहेरच्या, मी स्वतःच तयार करते, मी स्वतःच लिहिते पहिले.
हो. हां.
मुलांनाही शाळेत काही त्यांच्या स्पीचेस असतात, त्यांनाही असं शाळेच्या कोणत्या म्हणजे अदर जे कार्यक्रम असतात त्यांच्या शाळेत ॲक्टिव्हिटीज, त्याच्यात मी त्यांना मदत करते.
मदत करता.
हां.
आणि वाचनामध्ये मग सगळ्यात जास्त असा कोणता लेखक आहे जो तुम्हाला भावला?
माझं मराठी लिटरेचरमध्ये MA केलं आहे मी.
हां.
त्याच्यामुळे मला कादंबऱ्या आणि नाटक वगैरे वाचायला खूप आवडते. मला अभ्यासाला स्पर्श नाटक होतं, त्याच्यामुळे मी त्या स्पर्श नाटक मला एवढं आवडते. आणि वीज मिळाली धरतीला, ती झाशीच्या राणीवर होतं ते.
अच्छा. हो.
त्याच्यामुळे मला पहिल्यापासून मला हे असं ज्या वीरांगना वगैरे आहे त्यांच्याबद्दल वाचायलाच आवडते.
हां, हां. म्हणजे ज्या कर्तृत्ववान स्त्रिया आहेत त्यांच्याबद्दल वाचायला आवडतं.
कर्तृत्ववान स्त्रियांबद्दल. इंदिरा गांधींबद्दलही मी खूप वाचलेलं आहे त्यांचा लहानपणापासून.
राजकारणामध्ये म्हणा किंवा एक आयुष्य जगत असताना तुम्ही आदर्श कोणाला मानता?
माझ्या आदर्श तर माझं घरच म्हटलं तरी चालेल. माझ्या घरातनंच मला सगळं काही मिळालं, त्याच्यामुळे माझे आई वडील, माझे सासू सासरे आणि माझे मिस्टर याच्याशिवाय मी कधी कोणाला आदर्श मानलंच नाही.
हां. आणि राजकारणात फॉलो कोणाला करता? आता जसं काँग्रेस पक्षात तुम्ही आहात.
मी संपर्कात वीरेंद्रभाऊ जगताप यांच्याच आली, त्याच्यामुळे मला त्यांच्याकडनंच सगळं सपोर्ट मिळाला आहे आतापर्यंत. त्यांनाच आता माझा आदर्श म्हटलं तरी चालेल.
नक्कीच.
हो.
आणि आपण म्हणजे तुमच्या स्वतःच्या आयुष्यावरून पण लक्षात येते आणि आपण असं म्हणतोय की जर स्त्री बाहेर पडत असेल किंवा स्त्री कुठेतरी काही करत असेल तर यासाठी खूप भक्कम सपोर्ट असतो तो तिच्या वडिलांचा, भावाचा, नवऱ्याचा, सासऱ्याचा. म्हणजे कुठेतरी एक पुरुष त्या स्त्रीला खांद्याला खांदा लावून जेव्हा मदत करतो, एक थाप देतो शाबासकीची, तेव्हा ती सगळं काही करू शकते. तर नक्कीच आजच्या दिवशी आपण पुरुषांना काय संदेश द्याल या चॅनलच्या माध्यमातून?
पुरुषांना संदेश देण्या एवढं काही असं माझं काही मोठं काम नाही आहे, पण माझ्यापेक्षा मला पुरुष, माझे मिस्टर मला महत्त्वाचे वाटतात. आणि प्रत्येकाने म्हणजे पुरुषांनीच महिलेला समजून घेतलं पाहिजे. घरातला जर पुरुषच महिलेला समजणार नाही, घरातल्या स्त्रीला समजणार नाही, मग बाहेरचा काय समजेल?
बरोबर आहे.
म्हणून प्रत्येक जो पुरुष आहे त्याने आपल्या घरातल्या महिलेला सर्वप्रथम समजून घेतलं तर तो समाजातल्या स्त्रियांना काहीतरी महत्त्व देऊ शकेल, असं मला वाटतं.
हो. आणि आतापर्यंत तुम्ही एवढी सगळी धावपळ करत आलात आणि बरेचशी कामं तुम्ही केली आहेत, मात्र आता पुन्हा म्हणजे आपण म्हणू शकतो की तुमचं एखादं स्वप्न किंवा हे एखादं कार्य जे मला करायचं आहे, पूर्णत्वास न्यायचं आहे, असं काय आहे?
मला माझ्या माझ्या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे असं वाटते नेहमी.
अच्छा.
माझ्या गावात खूप समस्या आहे आमच्याकडे. आतापर्यंत आमच्या नगरपंचायतला CO होता, आता मॅडम आलेले आहे. आणि आता तरी असं वाटते की बा आपण आता या 6 महिन्यात काही होईल असं वाटत नाही मला. माझ्या गावाची सुधारणा झाली पाहिजे, आपलं गाव एक आदर्श गाव बनलं पाहिजे. आपण ज्या गावात राहतो त्या गावाबद्दलच आपल्या मनात प्रेम असते.
कोणत्या महत्त्वाच्या अशा समस्या आहेत की ज्या लवकर सुटायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
माझ्या गावात तर तशा फारच समस्या आहे आणि कचऱ्याची समस्या आहे. कचरा गाड्या आतापर्यंत चालू होत्या त्या बंद झाल्या. ठिकठिकाणी डम्पिंग ग्राउंड नाही आहे. मला तरी असं वाटते की सर्वप्रथम गावात डम्पिंग ग्राउंडला महत्त्व दिलं पाहिजे यांनी. आजपर्यंत ते अध्यक्ष वगैरे ते बदलतच आले आमचे, काहीच काम झालेलं नाही आहे. तर डम्पिंग ग्राउंड झालं पाहिजे. रस्त्याने रोड नाल्या झालेल्या आहे, रोड नाल्या, पण तरीही कॉलनी वगैरे हे राहिलेलं आहे. तिथे पावसाळ्यात खूप कचरा वगैरे होतो, चिखल होतो, त्याच्यामुळे मुलांना शाळेत जायला त्रास होते, तिकडच्या लोकांना इकडे गावाशी संपर्क करायला त्रास होतो. म्हणून असं वाटते ठिकठिकाणी सिमेंट रोड झाले पाहिजे, दिव्यांची सोय झाली पाहिजे, पाण्याची तर सोय झालेलीच पाहिजे. कारण आमच्या इथं पाण्याचा मोठा प्रॉब्लेम आहे, 6 दिवसातनं एकदा नळ येतो. तर तेही आम्हाला असं वाटतं की बा अल्टरनेट झालं पाहिजे. एक दिवसाच्या आड जरी आलं तरी आमच्या गावच्या स्त्रिया त्यांनी सुखावेल असं वाटते मला.
हो. तर या होत्या आपल्यासोबत नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतच्या नगरसेविका तसेच काँग्रेस महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष सिमा जाधव यांच्याशी बोलून आपल्याला समजलं की कुठेतरी एक स्त्री आपल्या अनेक बाहेरच्या जबाबदाऱ्या स्वतःचं घर सांभाळतही पूर्णत्वास नेऊ शकतात. ताई, आमच्या विदर्भ न्यूजमध्ये तुम्ही आलात आणि तुमची खूप महत्त्वाची वेळ तुम्ही आम्हाला दिली, त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.